obc नेते लक्ष्मण हाके हे एका व्हायरल व्हिडिओमुळे चर्चेत आले. ओबीसींचं नेतृत्व धनगर समाजाकडे जात असल्याने माळी समाजातील नेत्यांमध्ये पोटदुखी सुरू झाली, असं या व्हिडिओमध्ये लक्ष्मण हाके बोलताना पाहायला मिळत आहे. त्यांचा हा व्हिडिओ समाजमाध्यमावर व्हायरल झाल्यानंतर obc समाजात फूट पडल्याचं चित्र असून हाके यांच्यावर चारही बाजूंनी टीका होऊ लागल्या. त्यानंतर आता हाके यांनी खुलासा करत संताप व्यक्त केला. मी यशवंतराव होळकरांची अवलाद आहे, समोर वार करतो. फेक व्हिडिओ पसरवून obc समाजामध्ये फूट पाडण्यासाठी शांतपणे रचलेलं हे षडयंत्र आहे, असा पलटवार लक्ष्मण हाके यांनी केला. obc जोडो अभियानाच्या बैठकासाठी लक्ष्मण हाके हे आज नांदेड दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. मी गेल्या दोन वर्षांपासून ओबीसीसाठी लढा देतोय. दररोज दोन हजार लोकांशी मी संवाद साधत असतो. मी स्पष्ट वक्ता आहे. पोटात एक आणि ओठावर एक असं मी करत नाही. मला असं काही करायची गरज देखील नाही. चार लोक आहेत ते फेक व्हिडिओ पसरवून obc समाजामध्ये फूट पाडण्याचं षडयंत्र रचत आहे. वेळ आल्यावर आम्ही त्यांची नावे जाहीर करू, असा इशारा लक्ष्मण हाके यांनी दिला. माळी समाजाबद्दल वादग्रस्त व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर स्पष्टीकरण देताना लक्ष्मण हाके म्हणाले की obc नेते छगन भुजबळ आणि माझ्यात सकाळी संभाषण झालं. माझे नेत्याची माझ्या पाठीवरील थाप लढा लढण्यासाठी ऊर्जा करणारी आहे. मी माझ्या आयुष्यात महात्मा ज्योतिराव फुले, दिवंगत हरी नरके यांना आदर्श मानतो. आता obc नेते छगन भुजबळ यांना आदर्श मानतो. माझा आणि छगन भुजबळ यांचं काय नातं आहे हे भुजबळ साहेबांना चांगलंच माहिती आहे. तेव्हा असे फेक व्हिडिओ पसरवून obc कधी दुभंगणार नाही, असं मत हाके यांनी व्यक्त केलं. लक्ष्मण हाके यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर obc आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी नाराजी व्यक्त केली. लक्ष्मण हाके यांनी माफी मागावी असं वाघमारे म्हणाले, पण मी चूक केलीच नाही तर माफी मागायचा प्रश्न उरत नाही. नवनाथ वाघमारे माझे चांगले मित्र आणि सहकारी आहेत. त्यांचा गैरसमज झाला असेल. आम्ही एकत्र येऊन ओबीसीची लढाई लढत आहोत. आमच्यात गैरसमज पसरवून जर कोणी ओबीसीचं आंदोलन थांबवू पाहत असेल तर ते आम्ही सहन करणार नाही, असं लक्ष्मण हाके म्हणाले.